रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, बेंगलोर व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 30 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 700 वाहनांमधून अंदाजे 12,300 क्विंटल लाल कांद्याची आवक ही सकाळ सत्रामध्ये दाखल झाली आहे. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव 2350 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकलेले आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2844 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर मुंबई येथे 111 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. मुंबई येथे नवीन कांद्याचे काही लॉट 3200 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे 2800 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांगले कांदे 2400 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहेत. तर मुंबई येथे नवीन कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आज दिसून येत आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 30,642 गोण्यांची आवक ही आली होती. बेंगलोर येथे काही लॉट 3800 ते 3900 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. तर बिग साईज कांदे 3500 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे 1500 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर इंदौर मंडी येथे आज नवीन लाल कांदे 2800 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. तर सुपर कांदे 2500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 2000 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा गोल्डी 1600 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. छाटम 500 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.